नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. 12 नोव्हेंबर या दिवशी कालभैरव जयंती आहे. आता कालभैरव कोणाचं रूप आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महादेवांचं. जेव्हा जेव्हा आपल्या धर्तीवरती तांडव होतो त्या तांडवाला शांत करणं हे कालभैरवचं काम असतं. म्हणून आपल्याही मानवाच्या जीवनामध्ये जेव्हा काही वाईट प्रसंग येतो, तुम्ही त्या टाईमला तो काळ असतो ना आपला, आपण म्हणतो ना तो भयानक काळ होता माझा, मी तो सहन केलाय, पण तो काळ दूर करणारे कालभैरव. कालभैरव जयंती उद्या आहे 12 तारीख. आपल्याला या दिवशी आपण ज्या पण संकटामध्ये असेल, आपल्याला वाटतं की हे काम स्टक झालेलं आहे, माझ्यामध्ये भरपूर निगेटिव्हिटी आहे, होत नाही आहे, बिमारी आहे, अशा व्यक्तींनी कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी एक मातीचा दिवा घ्यायचा, त्याच्यामध्ये सरसोचं तेल, राईचं, चारमुखी म्हणजे चारमुखी चार ठिकाणी तुम्हाला तिथे जडवायचे आहेत त्या वाता. ओके. सेकंड, आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ स्वतःवरनं 7 वेळा उलटं घुमवायचं आणि असं म्हणायचं की माझी पूर्ण निगेटिव्हिटी निघाली. हा दिवा, हे नारळ कालभैरवच्या मंदिरामध्ये जायचं, दिवा तिथे ठेवायचा, नारळ अर्पण करायचा आणि जिलब्बी, तळलेले पदार्थ अत्यंत प्रिय आहेत कालभैरवांना, तुम्ही जिलब्बी अर्पण करा आणि गरिबांना द्या. काळं कुत्रं जर दिसत असेल तर कालभैरव भगवानांचं स्वरूप आहे, त्याला तुम्ही चपाती, गोड काहीतरी द्या की जेणेकरून आपल्या जीवनातली संकटं दूर जातील.